आल्या गेल्या झडपी झडपते, भूतही झडपते, हाही झडपतो, म्हणून याला भूत म्हटलं. पण आमचा प्रश्न भूताचा नाही, याला मोठं भूत का म्हणलं? कारण छोटे भूत लय आहेत महाराज. अवगत भूत आहे एक, त्या भूताचं नाव काय? अवगत भूत, लासवड भूत, शाकिनी भूत, जखीन भूत, हडळ. हडळ शब्द ऐकू नाही तुम्ही? अनेक जे भूताचे प्रकार आहेत त्यातला एक प्रकार म्हणजे काय? हडळ भूत. एक गिर्हा नावाचं भूत आहे. भूताचं नाव काय त्या? गिर्हा. लोक म्हणते काय गिर्हा लागला तर माझ्या मागे. ते गिर्हा म्हणजे ते ग्रहाचा अपभ्रंश रूप गिर्हा झाला असं नाही. गिर्हा हा भूतातला एक प्रकारच आहे. अवलंती नावाचा एक भूत, अवगत भूत. अवगत विधवा स्त्री वारली, अर्थातच अतृप्त असेल तर, म्हणजे तृप्त कोणीही असो त्याला काही भूताभिताचा संबंध नाही, अतृप्त आहे, इच्छा पूर्ण आहेत आणि ते वारलं गेलं मेलं अशी स्त्री, तर ते जे भूत होतं ते आवळ्याच्या झाडावर बसतं, त्याला अवगत भूत म्हणतात. त्याला काय म्हणतात? अवगत भूत. पण हेच विधवा स्त्रीचंच भूत ना चाफ्याच्या झाडावर बसलं की त्याला लावसट भूत म्हणतात. झाड बदललं की नाव बदललं. विधवा, अवगत, लावसट. आणि सधवा, सधवा असेल स्त्री आणि ती वारली गेली मेली, अतृप्त असेल तर हे सगळीकडे लावूनच घ्या, तर ती जखिनी नावाचं भूत होते. आणि कुमारिका आहे, लग्न झालेलं, कुमारी नाही म्हणता येणार पण लग्न न झालेली स्त्री व, कारण अष्टवर्षात भवेत कन्या, कन्या फक्त आठ वर्षापर्यंत असते. तदोर्ध्वम तू नग्निका उच्यते, आठ वर्षाच्या पुढे तिला नग्निका म्हणतात. आणि मग सोळाची झाली की रजस्वला म्हणतात, म्हणजे स्त्री, रजस्वला म्हणजे ती स्त्री झाली. तर अशी विवाह न झालेली बाई आहे, ती जर अतृप्त अवस्थेत गेली तर मग ती शाखिनी नावाचं भूत होते. शाखिनी विधूर माणूस आहे, अतृप्त होऊन मेला तर तो दारुणा नावाचं भूत होते. शेती करताना कुणबी गेला आणि त्या कुणब्याच्या भूताला दवा नावाचं भूत म्हणतात. आणि लग्न होतावर दहा दिवसाच्या आत मेला त्याला देवदार नावाचं भूत म्हणतात. आणि ब्रह्मचारी आहे, संन्यासी आहे आणि पूर्ण जीवन लोभात गेलं, इदर्श कितने न उदर्श कितने, असे संन्यासी असेल तर तो समंध नावाच्या भूतयोनीला जातो. आणि जर संसारिक आहे, निपुत्रिक आहे आणि क्रियाक्रम चांगलं झालं नाही, तो सुद्धा समंध भूत होतो, तो सुद्धा समंध भूत होतो. तुझं महाराज मग निपुत्रिकाला भूत व्हावं लागते का, असा त्याचा अर्थ नाही. मुळात कॉमन आहे, अतृप्ताला भूत व्हावं लागतं. बरोबर आहे. कालकेय नावाचं भूत आहे, हे भैरवाच्या ताब्यात असते, हे चांगलं भूत असते, जास्त त्रास देत नाही. पण हे जर प्रसन्न झालं तर बारा वर्ष चांगलं चालते माणसाचं. किती वर्ष? बारा वर्ष. त्याला काहीच कमी नाही, मग खायला प्यायला यायला बस.